फसवणुकीने बँक अकाउंटचा नंबर बदलून तब्बल एक कोटी ब्याऐंशी लाख रुपये परस्पर हडप करण्यात आले आहेत.
उमंग भरतभाई दडानिया, वय वर्ष अठ्ठावीस, व्यवसाय सॅनिटरी डिस्ट्रीब्युटर, राहणार सी एकशे एक, आश्रय अपार्टमेंट, I M S शाळेजवळ, जुळे, सोलापूर यांनी एक कोटी ब्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अडतीस रुपयांची फसवणूक झाल्याची फिर्याद सायबर पोलीस ठाणे इथं दिली आहे. दरम्यान त्यांचा चुलत भाऊ आनंद रमणीकभाई दडानिया, राहणार आनंद, जिल्हा गुजरात आणि त्यांचे मित्र जय भट आणि भावेश भद्रेशकुमार प्रजापती, राहणार जिल्हा आनंद, गुजरात यांच्या विरुद्ध एक कोटी ब्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अडतीस रुपयांची संगनमत करून बँकेतून परस्पर मोबाईल नंबर बदलून दिनांक सात जानेवारी ते अकरा फेब्रुवारी दरम्यान फसवणूक केल्याची फिर्याद सायबर पोलीस ठाणे इथं त्यांनी दिली आहे. आरोपींनी संगनमत करून अकाउंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी कोड पाहिजे अशी खोटी माहिती सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून सहा ओ टी पी घेऊन त्यांच्या परवानगीशिवाय फिर्यादीच्या I D F C bank खात्यास लिंक असलेला मोबाईल क्रमांक बदलून त्या ठिकाणी स्वतःचा मोबाईल क्रमांक लिंक करून त्याद्वारे फिर्यादीच्या खात्यातील नेट बँकेचे ॲक्सेस स्वतःकडे घेऊन वेगवेगळ्या राज्यातील तक्रारदारांनी त्यांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक करून त्यांच्याकडून दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी ते दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत एक कोटी ब्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे अडतीस रुपयांची रक्कम जमा करून ऑनलाईन पद्धतीनं वेगवेगळ्या खात्यात ट्रान्सफर करून तक्रारदार यांची फसवणूक केली आहे.